आता संगमनेरमध्ये स्वतःच्या कारखान्यात तयार केलेलं उडबेस, MDF तसेच प्लायवूड फर्निचर फक्त GP माहेर फर्निचरमध्येच. सर्वात कमी आणि होलसेल दरामध्ये फर्निचर, इलेक्ट्रॉनिक्स, भांडी आणि गृहोपयोगी वस्तू सर्व काही एकाच छताखाली. 32,000 रुपयांपासून विवाह बस्त्याचे पॅकेज सुरू. खरेदीसाठी फायनान्स सुविधा उपलब्ध. तुमच्या ऑर्डरनुसार फर्निचर तयार करून मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण GP Maher furniture, Devgaon road, गोळीबार मैदानाजवळ, पेट्रोल पंपाशेजारी, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. संपर्क 7767097373.
आज या नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये मोठ्या उत्साहामध्ये मतदार या ठिकाणी मतदान करण्याकरता बाहेर पडलेला दिसतोय. तर आम्ही कालपासून प्रकर्षानं बघतोय की धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी लढाई ही शेवटी जनतेनं आता हातात घेतल्यासारखी दिसते आणि मोठा प्रतिसाद या ठिकाणं मतदानाला राहुरी शहरामध्ये, राहुरी तालुक्यामध्ये, राहुरी विधानसभा मतदारसंघामध्ये सगळीकडेच आणि नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणावरती उत्स्फूर्तपणे मतदार बाहेर पडलेला आहे. हा उत्स्फूर्तपणाच खरं बदलाची कुठेतरी नांदी आहे हा दाखवतोय.
भारतातल्या कुठल्याही नागरिकाला, तो गरीब असो तो श्रीमंत असो, 18 वर्षाचा वय झाल्यानंतर मतदानाचा अत्यंत महत्त्वपूर्ण असा अधिकार दिलेला आहे आणि या अधिकारातून आपण आपलं सरकार बनवू शकतो. मतदान कोणाला करायचं हे सुजाण नागरिक हे करतात, परंतु कुठल्याही परिस्थितीमध्ये आपण आपला मतदानाचा हक्क हा बजावलाच पाहिजे.
प्रवरा फुटवेअर संगमनेर. 30 जून 2024 पर्यंत सर्व नामांकित कंपन्यांचे चप्पल, शूज, सँडल्स, सॉक्स आणि बेल्ट्सवर 10% डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappal, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 9011777128.